36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गंगापूर खुलताबाद मतदारसंघातीलचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी तालुक्यामध्ये प्रचारात आघाडी घेतली आहे. गावोगावी पदयात्रा, कॉर्नर सभा घेऊन विकास कामे करण्यासाठी निवडून द्या असं आवाहन केलंय. आज दिवशी पिंपळगाव, रायपूर, पाचपीरवाडी, आसेगाव, सणाव, वैरागड, माळीवाडगाव, लासूर स्टेशन गावामध्ये भेटी देऊन काही ठिकाणी गावामध्ये रॅली तर काही ठिकाणी कॉर्नर सभाद्वारे मतदारांशी संपर्क साधलाय. यावेळी प्रत्येक गावामध्ये मोठा प्रतिसाद मिळालाय. 13 नोव्हेंबर रोजी पिंपळगाव येथे बोलताना गेल्या 15 वर्षामध्ये आपल्या तालुक्याचा म्हणावा तसा विकास झाला नाही, फक्त मोठमोठे आश्वासनेच मिळाले. आता परिवर्तन करण्याची वेळ आली आहे आणि परिवर्तन यावेळी अटळ आहे. आतापर्यंतच्या लोकप्रतिनिधींनी त्यांनी फक्त आश्वासन दिले. गंगापूर खुलताबाद मतदारसंघामध्ये यावेळी मला संधी द्या, त्यांच्यासारखे आश्वासन देणार नाही, मी काम करून दाखवेल, नुसता तुमच्याकडे परत मत मागण्यासाठी येणार नाही असं सांगण्यात आले. आदर्श गाव पाटोद्याचे सरपंच भास्कर पेरे पाटील यांनी डॉक्टर सुरेश सोनवणे यांना पाठिंबा दिलाय. मतदारसंघामध्ये सोनवणे यांना मिळत असलेल्या पाठिंब्यामुळे सुरुवातीला दुरंगी लढत होईल असं वाटत असताना आता चौरंगी लढत होणार अशी चर्चा आता मतदारसंघात रंगू लागली आहे. यावेळी अशोक कीर्तिकर, किशोर चव्हाण आदी कार्यकर्ते, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ती सर्व मायबाप जनता जनार्दन, माझे तरुण मित्र, माझ्या उद्याचं भविष्य चिमुकले, माझी आई बहीण ज्या घरात बसून या विधानसभेच्या बाबतीमध्ये माझं चर्चासत्र ऐकत असेल. मी चर्चासत्र याच्यासाठी म्हटलं, मी नेता नाही आहे, मला भाषण देता येत नाही, मला चर्चा करायची. आणि ही चर्चा काय आहे, जोपर्यंत आपल्याला मतदान काय करायचं समजतच नसेल तर तोपर्यंत अशीच परिस्थिती आपली राहणार आहे. इथं माझे तरुण मित्र आहेत, आई वडील आहेत. हे गावं 40 वर्षापूर्वी होते तसेच आजही दिसायला लागतात, 15 वर्षापूर्वी होते तसेच आहेत. मला काही प्रश्नाची उत्तरं तुमच्याकडून द्या म्हणजे मी पुढे जाईल. आपलं एवढं मोठं लोकसंख्येचं गाव आहे, किती लोकसंख्या आपल्या गावाची? किती लोकसंख्या आपल्या गावाची लोकसंख्या? तरुण मित्र, जाऊ दे आता मला, ठीक आहे. अशा परिस्थितीमध्ये बर ठीक आहे, मी तो प्रश्न विचारतच नाही, गणिताचा मास्तर सोडून देऊ. माझा प्रश्न असा आहे, एवढ्या मोठ्या गावातून गेल्या 15 वर्षात आपल्याला लागून असलेल्या मोठ्या MIDC मध्ये, जी आपल्या मतदारसंघातली सगळ्यात मोठी MIDC आहे, आपल्या मतदारसंघाचं नाक आहे, ज्याच्यामुळे आपला मतदारसंघ ओळखला जातो गंगापूर खुलताबाद, या एवढ्या गावातून आणि या पंचक्रोशीतून पुऱ्या 25 वर्षात किंवा 15 वर्षात, 15 वर्ष घेऊ आपण, 15 वर्षात किती तरुणांना परमानंट या कंपनीत जॉब मिळण्यासाठी मागील आमदाराने एक कॉल केला, त्यांनी वरती हात करा. तरुणापैकी 15 वर्षात किती तरुणांना कंपनीत परमानंट करण्यासाठी आमदारांनी फोन केला, अशा व्यक्तीने हात वरती करा त्यांच्या घरातल्या. एक पण नाही, सोडून द्या, हे पण सोडून द्यावं लागेल ना. बरं ठीक आहे, परमानंट नाही, टेम्पररी का होत नाही? 15,000, 20,000, 25,000ची जॉब मिळण्यासाठी आमदाराने एक कॉल केला, असे किती जण आहेत त्यांनी वरती हात करा. त्यांना उत्तर देऊ द्या. तुम्ही एकटेच उत्तर द्याल तर मला तरुणासोबत बोलावं लागेल. किती? एक पण नाही. बघा, शांत चित्ताने घ्या, सगळ्या गोष्टी आपण उलाढाल करूया. माझ्याबद्दल पण मी येईल. हा पण सोडा. आपल्या पंचक्रोशीमध्ये सोडून दिले, सगळे तरुण सोडले, नोकऱ्या सोडल्या. आता आपल्या पंचक्रोशीत असा कोणता रस्ता माझ्या शेतकऱ्यांचा आहे, पंचक्रोशीत म्हणतो मी, तुमच्या गावातला पण, ज्याच्या शेताच्या टोकापर्यंत पावसाळ्यात मोटरसायकल जाते, असा बनलेला एक रस्ता मला दाखवा, ज्याच्या शेतात आहे त्यांनी वरती हात करा, त्यांनी वरती हात करा. नाही जात ना, एक पण नाहीये, औषधाला पण नाही, सोडून द्या, औषधाला पण नाही. हे सगळं सोडा, आता विकासाबद्दल बोलत नाही. या मतदारसंघात गंगापूरमध्ये असे किती उपकेंद्र?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी धरमसिंग निमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.